मीरा भाईंदरमध्ये एमआयएम नेते वारिस पठाण येणार आहे आणि वारिस पठाण यांना दहिसर चेकनाक्यावर अडवलं जाण्याची शक्यता आहे. दहिसर चेकनाक्यावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे आणि तिथे त्यांना ताब्यात घेतलंय असं समजतंय सध्या. या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. दहिसर चेकनाक्यावर पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावला होता आणि एमआयएमचे नेते वारिस पठाण यांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मीरा भाईंदरमध्ये एमआयएम नेते वारिस पठाण यांना ताब्यात घेतलंय. दहिसर चेकनाक्यावर पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवलेला होता आणि त्या ठिकाणी एमआयएमचे नेते वारिस पठाण यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे अशी माहिती सध्या कळतेय. प्रतिनिधी मल्लिकार्जुन यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. काय नेमके तपशील आहेत मल्लिकार्जुन या संदर्भातले आणि पुढची कारवाई वारिस पठाण यांच्यावर काय असेल जर सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय तर?
हो, नक्कीच रिद्धी. वारिस पठाण हे मीरा रोड यासाठी निघाले होते, मात्र दहिसर पोलिसांनी चेकनाका आधीच त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे व पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलेलं आहे त्यांना व पुढचे कारवाईसाठी त्यांना बसवण्यात आलेलं आहे.
बरं, ते त्यावेळेला एकटेच होते जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतलं तेव्हा, की त्यांच्याबरोबर इतर कोणी होतं, त्यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय का? पुढची नेमकी प्रक्रिया कशी असेल चौकशीची किंवा इतर गोष्टींची?
त्यांच्यासोबत इतर कार्यकर्ते देखील होते, त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पुढची चौकशी पोलिसांच्या मार्फत करण्यात येत आहे.
बरं मल्लिकार्जुन, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी. वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत आलेले वारिस पठाण यांना आता पोलिसांनी मीरा भाईंदरमध्ये ताब्यात घेतलेलं आहे. दरम्यान यावरूनच असदुद्दीन ओवेसींनी काय नेमके आरोप केलेले आहेत आणि नितेश राणेंनी त्याला काय उत्तर दिलेलं आहे ते आपण बघूया.
मीरा रोड में जो हुआ, मीरा रोड कोई महाराष्ट्र का कोई रूरल एरिया नहीं है. मीरा रोड जो है कोई नगर के पास ऐसा एक मस्जिद के अंदर पथराव हुआ, वहां पर एक बच्चा का इंतकाल भी हो गया, एक रूरल एरिया में हुआ, कई इंसिडेंट होते हैं. आप तो मुंबई शहर में बुलडोजर लगाकर घर को तोड़ दिए, कारखाने को तोड़ दिए, वन साइड एक्टिविटी आपने किया, एक्शन लिया. कितने पीड़ित परिवार के लोग मुझे इम्तियाज साहब को फोन करके रो रहे थे कि साहब कोई तो आओ, कोई नहीं है हमारे पास. अब चुनाव आएगा तो पूरे भाग भाग के जाएंगे सब सेक्युलरिज्म के जो चौधरी हैं जो हमको गाली देते.
लढून दे ना, पण बुलडोजर अगर मराठी हिंदूंच्या जमिनीवर असतील, हिंदूंच्या जमिनीवर अगर अनधिकृत जिहादींनी अतिक्रमण लावले असतील तर इम्तियाज जलीलला कुठेही मुंबईमधून उभं राहून दे, बुलडोजर देवाचं कारवाई थांबणार नाही.